तिकडं गेला ते तिकडं निघतो, तिकडे गेला इकडं म्हणतच कुठं खाल्ल्या बुळात खाली वर निघणार. त्या वरवाचं काम कसं असतं 12 बोकात असतं ते.
नागोबा.
हा, असलं काम
नागोबा आहे नागोबा.
तुम्ही दोघं काय
त्यांना लागाय नाही.
हा.
आयते बिळात घुसला म्हणायचं तुम्ही दोघं इथं.
हा.
आम्ही वय आयत बीळ तुमचं, आम्ही घुसलो.
हा हा. आणि वरून अजून मालकी हक्क दाखवायला लागला, हे आमचंच आहे म्हणून.
सासरा आलाय कवा आला सासरा मामा तुम्ही कवा आला, काय चाललंय काय, बाकीच्या जर गोष्टी कुठल्या उतरणी उतरायच्या तर नावच घ्यायचं नाही. आलं काय काय तुमचं आम्ही काय धापास बकरी खाय आलोय काय?
मित्रांनो आलं बरं का पप्पा. येताना पोराशनला मुलकाचं खायला घेऊन आलं, वडपाव म्हणा, पाव, अजून काय काय बरंच आणलंय. मला पण केळं आणली, सफरचंद आणलं, खा म्हणलं, उपाशी राहू नको, एक टाइम फराळ करू नको.
खा खा, मोठी हो चांगली, भांडायला अजून जोर येईल जरा.
हम्म? आणि नवऱ्याच बघा सकाळ तर नऊ टाकणं माझ्या माग लागलंय. आलाय बाप माझा घटीकभर बसू द्या त्यात का काय.
अगं घरात येऊ देणार नव्हतो, नव्हती म्हणून घरात घेतलं बघ.
अव नीट राहावं जरा, वा नीट राहावं, माणसावनी राहावं, आपल्याला माणूस म्हणते.
हा, अजिबात गरज नाही मला माणसागत राहाय. तुम्ही जरा माणसात या आणि माणसागत राहाय शिका.
आता पप्पाने तुम्हाला काय केलंय, काय बोलले का पप्पा? बोलले का पप्पा काय तुम्हाला एक शब्द?
आता तू सकाळी मला म्हणली की मित्राकडे जायचं नाही, मग मी काय म्हणलो होतं, तुझ्या बाला घरी येऊ देत नाही.
माझ्या बाला
हा, तरी पण घरात घेतलंय का तर पै पाहुण्याने आपलं काय वाटोळ केलं नाही.
तुम्ही वाटोळ केलं व त्यांचं.
त्यांनी मस्त मला घरात घातलंय, तू नको सांगू.
केसानं गळा कापला, केसानं गळा कापला तुम्ही त्यांचा. हा तुम्ही वाटोळ केलं नाही का? आलाच फोन बघा मित्रांनो, कसा आहे फोन आला की निघला का नाही बाहेर, की फोनच उमजू नाही व काय. तर जाऊ पप्पा, कसं आई ही बरी आहे,
सगळे चांगले आहेत, तुम्ही नीट राहावा.
ती नीट राहत नाही माणूस. त्या माणसाला नुसती मित्र पाहिजे, ती दोस्त दोस्त पाहिजे ती नुसती.
माणूस मित्र गाव गोळा करू तिकडे देणे देणं फक्त फक्त
दादू ती तांदूळ आण रे परत आणि इकडं
प्रपंचा लेकरं बाळ आपली व्यवस्थित
लेकरं तर नाही, मी नाही टेन्शन घेत,
हालचाल कुठं करायची नाही.
मी नाही टेन्शन घेत कशाचं. तर ह्या बघा इथं काय आणलंय पप्पानं, ह्या बघा तांदूळ ही आईनं दिलंय थोडं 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 बांधून शिना. लिकीचा काय म्हणते ती गे मया वाईट ये म्हणलं होतं तिला, पण नवरत्न असल्यामुळं म्हणली घरी थांबावं लागतं, सगळीजण जाऊन चालत नाही म्हणून शिना पप्पाला एकट्याला लावून देते म्हणली. पप्पा आलं, मी पण काय फराळीचं केलं नाही बरं का अजून. आता शिका आल्या तर चहा पाणी झाला, चहा करून दिला, बसले तया. आणि उकडायला लागले घरात, व ऊन पडलंय बाहेर, लय उकडायला लागले या.
एसी पीसी कूलर फिलर आणून लाव की मग.
काय करावं मित्रांनो या नवऱ्याला कुणीकडं कसं बोलते तर तुम्ही स्वतः डोळ्यानं बघा.
हा,
किती पण हसून खेळून राहावा पप्पा, काय उपयोग नाही व. आ मग नादा लागू नको म्हणताय कसं हो पप्पा?
त्यांच्या नादाला लागायचं नको. माणूस पाण्यात कुचका काटा असतो ना, पाण्यातला कुचका काटा दिसत नाही गाळातला, असा ते कुचका काटा आहे, त्यामुळे नादाला लागायचं.
बरोबर आहे.
हा
तुझा बाप कुचका काटा आहे, कधी पाय दिला कधी घुसली सांगता येत नाही.
तुम्ही तुम्ही हा तुम्ही हा तुम्ही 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 हाय तेच दिलं व सांगितलं तुम्हाला, तुम्ही सुधरा जरा.
आणि कुचक्या काट्याचं उदाहरण, अरे अरे जे आहे तीच मला उदाहरण देते ती. हा?
काय म्हणला दोस्त?
ये म्हणला चल जाऊ पार्टी कराय.
हा, जावा तिथंच राहावा, जावा घर बांधून शिना.
जाणारच आहे,
नवरत्नात एखादं बोकाड घ्या आणि कुठल्या तरी नळावर जावा ना एखाद्या ढाब्यावर जावा, खावा जावा जावा 9-10
हा हा हा, जावा जाऊन शिना,
जाणारच आहे. तुम्ही सांगू नका जावा जावा म्हणून.
जावा. हम्म,
जावा बाबा.
हा
जावा.
तुमचं काय आम्ही मालक आहे काय?
पप्पा इतकं कशाला तांदूळ आणायचं, थोडं आणायचं.
खावा
एक बचतभर आणली असती बचत असती.
तुम्हाला कोण बोललंय का वर?
हा?
माझं घ्या माझं घ्या सवय लागली तुम्हाला. चांगलं राहावं घ्यायचं
तो उगाच ग बस, नाही तर आता इथं काय नाही, उचलू उचलून आपटेन.
घरात ना. आज बाहेर जाऊ दिलं नाही हो पप्पा, त्यामुळे नाटकं चालू आहे ती. आज जाऊ दिलं नाही कुठं. तुम्ही किती पळताय तीच मला बघायचं आहे आता, कुठपर्यंत पळताय.
आमच्यात नाटक कराय, आमच्यात काय जुन्या पिढीत काय तमाशात थिएटर बिटर नव्हतं.
हा, पण पै पाहुणे घरी आल्यावर तुम्हाला आहे का तुमच्यात काय पद्धत चांगली?
काय पै पाहुणे?
आ
कुठले पै पाहुणे? कुठले आहे ती? कोण आहे ती?
कोणा डोळे गेलं काय दिसना काय?
कोण आहे ती पै पाहुणे? कोण आहे ती?
दिसना काय डोळे गेलं काय?
अरे हाय ती कोण सांग?
आ
डोळे गेले डोळे गेले दिसतंय मला.
मग कशाला मी सांगू, दिसतंय ना डोळ्यानं?
कुठली पै पाहुणे आहे ती?
आ
कुठली आहे ती? लेकीला चांगलं शिकवणार आहे ती, वाईट शिकवणार आहे ती?
चांगलं शिकवलं म्हणून लेख इथं राहिली,
वाईट शिकवलं म्हणून तर लेकी तर खोतून बसली नाही, गेली असती मागून दिली.
म्हणजे जाय जाय आता.
हा
आ आता नसती जात.
तो मला सांगू नको असलं.
ह्या अवघड आहे पप्पा, कस करायचं? आ
माणसाने आता लागा जावा. मग पहिलं सांगितलं आहे, इकडं गेला ते तिकडं निघतो, तिकडे गेला इकडं म्हणतच तो खाल्ल्या बुळात खाली वर निघणार. त्या वरवाचं काम कसं असतं 12 बोकात असतं ते.
नागोबा नागोबा आहे नागोबा.
हां असलं काम यांना लागायचं आहे.
तुम्ही दोघं काय आयते बिळात बसला म्हणायचं तुम्ही
हा
हां
दोघं इथं.
आम्ही वय ऐकत बीळ तुमचं, आम्ही घुसलो.
हा हा आणि वरून अजून मालकी हक्क दाखवायला लागला, हे आमचंच आहे म्हणून.
सासरा आलाय कवा आला सासरा मामा तुम्ही कवा आला, काय चाललंय काय? बाकीच्या जर गोष्टी कुठल्या उतरणी उतरायच्या तर नावच घ्यायचं नाही. आलं काय काय तुमचं आम्ही काय धापास बकरी खाय आलोय काय? चाललो आमचं आमचं आमच्या गावाला आम्ही. हा तुमच्या काय धापास बकरी हो आलो.
जावं लेकीला अजून जरा चांगलं सांगून जावा. मागल्या वेळेस सांगितलं तर महिनाभर आण देऊ नको, आता सांगून जावा त्या भावाला खायला देऊ नको आणि घरातच घेऊ नको.
तिसलं शिकवत नाही तिथे.
नाही आता माझ्या डोळ्यात एकच शिकवलं ना, अजून कसलं शिकवायचं?
ती जरा टाळ्यावर यायसाठी तेवढं करते ती, तेवढं बोलावं लागतं.
एवढं चांगलं शिकवलं अजून काय शिकवायचं? काय याला तुला लय चढली का एवढी?
हा
उतरण ना बघ.
माझी उतरवली तुम्ही ना, अजून कसली उतरायची?
हा
माझी उतरली चांगली ना, अजून कसली उतरायची आहे व? हा मी काय सांगत नाही व, तुम्ही फक्त नीट राहावा.
लागली मला सांगायला.
मला काय नका तुमच्याकडनं, कशाची अपेक्षा नाही मला. मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं. आ
अपेक्षा तर कशाची नाही. घरात काय नसलं की लगे म्हणणार जावं की काहीतरी घेऊन या. उपास धरलंय, नवरतन धरलंय, नवऱ्यानं सफरचंद आणलंय, केळं आणली.
आयर करताय का तुम्ही तिला?
हा तुमच्या लेकीनं कुठं मला आहेर केलाय?
तिला तुम्ही आयर करताय का? हा काय तू काय केलं तिने तिला आयर करायचा?
हा कामाला जावं, आणून खावावं की दुसऱ्याला कसं सांगावं?
हा? बायकून माझं घर माझं कशाला म्हणावं?
बायकोनं मग मी तेच म्हणतोय, माझं घर माझं कशाला बायकोनं म्हणावं?
हा माझं घर बायको हा आता दोन लेकरं झाली का चांगलं रांकीला लागलं, चांगलं केलं, माझं कशाला मी कशाला सांगते मला?
माझं आहे म्हणल्यावर मी म्हणणार ना, बायकोनं कसं म्हणायचं?
मग काय तिने काय वाऱ्याकडे तोंड करावं काय? हा वा वार वाघा शाबास आहे पट्या असा उलट्या.
कुठं करायचं तिकडे करू द्या, मला काय घेणं देणं? हा हा, इथं बसून यांना चालतो की मी, काम ना धंदा हरी गोविंदा,
अरे गोविंदा,
सगळं फुकाटच पाहिजे.
फुकाटचं पाहिजे, फुकाटचं खायला सोकलेला आहे ऐकत
हा, कोण कोण चुकले आज तुमच्यात?
गप असा की तोंडाला तोंड लागतं, नीट बोलावं. सासरा आहे आपला, सासरा आहे, नीट बोलावं.
काय तोंडाला तोंड लागतं? हा,
माणसाने जरा थोडं बोलायचं का?
आ
इथं कर्ज झालं द्यायला ती पैसा नाही,
मग काय त्यांनी आता सालान राहून द्यावं का तुम्हाला पैसे?
आणि अजून त्यांच्या हाऊस आहे लेकीनं मागं ते आणून द्यावं.
काय तिनं काय पुलाव माहिती लागा का पाची पकवान
केव्हा ये केव्हा ये अर्धा किलो भगर, त्याला मिरची नाही, त्याला शेंगदाणा नाही, तर अर्धा किलो भगर आजचा तिसरा दिवस आहे.
पुलावाच्या वरच मागितलं की अजून काय? उकणायची अशी खायची कच्ची, शिजवायची बी नाही त्याला.
आ
मी काय धरायला सांगितलं होतं, माझ्याकडे बघू नको. तुला धरलंय तुझी तू बघते.
त्याला आणूच नको त्या माणसाला, काय आणूच नको. तुला आता आणून दिले तुला काय 8-9 दिवस सरत नाही. खा म्हणजे सांगू नको काय.
वाट फुटल बाया, एवढं खा तरी संपत नाही.
ती पोट फुटायचीच वखत बघताय तुम्ही, वाट बघताय माझं कधी मी फुटती, पोट माझा कधी फुटतोय.
एवढं आणून दिलंय ती परातभर तांदूळ तुला महिनाभर जातील.
अहो एक दिवस जाऊ द्या नवा, एक दिवस जाऊ द्या, लेकीला देणार लागतो बाप, बापाला बापाकडनं नाही मग देणार लागतो बाप.
तेल किलो 2 किलो शेंगदाणा काय 1-2 किलो असेल ती जातील.
काय काय त्याला पोत्यानं द्यावं मग म्या खंडीनं खावं असं नसतं. किलोनं देऊ द्या किंवा अर्धा किलो पण देणार लागतो.
घेणार बाप नाही का?
काय नव तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय, काय बोलायचंय काय नेमकं?
घेणारच आहे का?
आ का तुमचा मेंदू गेला फिलावे कुठं?
माझा आहे का तुझा आहे का नाही ती सांग, बाकीचं बोल नको.
आ उगा सारखा तीनदा तीनदा तीच चालू करताय.
काय तीन तीनदा ती चालू करताय? बास करा घ्या त्या पिठावर कुठे वाढायच्या.
आता कोण ओढ तरी उद्या कळतंय की सगळ्यालाच, सगळ्याला कळतंय.
हा, काय सगळ्याला करायचं आहे?
हम्म.
या 2-4 दिवस झालं घरी खातो नाही, घरी यांचा तुकडा मोडला नाही, पण यांनी माझंच मी आणलेलं सगळं करून खाल्लंय.
वाऱ्याकडे तोंड करते ती काय?
वाऱ्याकडे करून नाही तर तिकडे वाऱ्याकडे तोंड करून बसणार, मला काय घेणं देणं?